दिगंबर व आरती कांबळे दांपत्यावर प्राणघातक हल्ला करणाऱ्या चार हल्लेखोरांची पोलिसांनी काढली धिंड. पुलाची शिरोली येथील कोरगावकर कॉलनी परिसरात मंगळवारी रात्री झालेल्या प्राणघातक हल्ल्याप्रकरणी अटक करण्यात आलेल्या चौघा आरोपींची गुरुवारी सायंकाळी पोलिसांनी धिंड काढली. पूर्ववैमनस्यातून दाम्पत्यासह त्यांच्या मुलावर धारधार अडक्यासारख्या हत्यारांनी हल्ला करणाऱ्या या आरोपींना वडगाव येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी न्यायालयात हजर करण्यात आले असता न्यायालयाने त्यांना पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. मंगळवारी रात्री साडेदहाच्या सुमारास विलासनगर परिसरात फेरफटका मारण्यासाठी गेलेल्या दिगंबर कांबळे आणि त्यांच्या पत्नी आरती कांबळे यांच्यावर अचानक हल्ला करण्यात आला. वैभव राजू बेडेकर पंचवीस, आर्यन अनिल शिंदे अठरा, साहिल अरुण बनगे बावीस आणि साहिल उर्फ गणेश चंद्रकांत शिद्रुक एकवीस या चौघांनी हातात धारधार अडके घेऊन परिसरात दहशत माजवत दाम्पत्यावर वार केले. हल्ल्यात दिगंबर कांबळे यांना गंभीर जखमा झाल्या असून हातावरील वारांमुळे काही बोटे तुटली आहेत. आरती कांबळे यांच्याही शरीरावर गंभीर जखमा झाल्या. त्यांचा मुलगा वल्लभ धावून पळाल्याने त्याचा जीव बचावला. हल्ल्यानंतर अंधाराचा फायदा घेत आरोपी पसार झाले होते. शिरोली पोलिसांनी बुधवारी कागल परिसरात शोधमोहीम राबवत सर्व आरोपींना अटक केली. गुरुवारी न्यायालयीन कोठडी मिळाल्यानंतर तपासासाठी त्यांना घटनास्थळी नेण्यात आले. यावेळी त्यांच्या हातांना दोरी बांधून परिसरातून फिरवत पोलिसांनी धिंड काढली. या कारवाईला नागरिकांची मोठी गर्दी जमली होती.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.